मूर्ती. सर्वात आधी सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या मंडळाचं नाव सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ गावठण गल्ली आहे आणि आम्ही हा कर्नाटकाचा देखावा दा दाखवला आहे. लोकांना आपल्या समजला पाहिजे आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या मंदिरांबद्दल. त्या हिशोबाने हा आम्ही कर्नाटकाचा मंदिर बांधला आहे, म्हणजे लोकांना आपल्या संस्कृतीबद्दल कळलं पाहिजे. आणि हे पंचवीस पंचवीस तोंडवाला गणपती आहे आणि फिफ्टी टू हात आहेत त्यांचे. आणि हे लोकांच्या मनात एकदम बघून आनंद होतो आहे या गणपतीला, म्हणून भाविक गर्दी करतात आहे मोठ्या प्रमाणात.
या मंडळात किती वर्ष झाली तुमच्या?
मंडळाला फॉर्टी थ्री इयर्स झाले.
किती फुटाची मूर्ती मूर्ती आहे तुमची?
मूर्ती ही साडेनऊ फूट आहे आणि मूर्तिकार हे अरुण दत्ते सर आहेत, ज्यांनी परळचा राजा बनवला आहे.
तुम्ही सामाजिक कार्य काय करता? सामाजिक कार्य.
सामाजिक कार्य कर सामाजिक कार्य म्हणजे इथे माऊली असते वर्षातनं एकदा कॅथलिक लोकांचं, ते त्याच्यामध्ये आमचं मंडळ सेवा करतो. जे काय लाईन वगैरे लागते त्याच्यामध्ये सेवा, पाणी जे असते, चाय असते, नाश्ता असतो, त्या प्रकारे असं करतो आम्ही व्यवस्था.
हम्म.
भावपूर्ण आदरपूर्ण नमस्कार. या गावठणच्या गल्लीमध्ये सगळे ख्रिश्चन लोक असताना सुद्धा त्या गावठणमध्ये जे गणपतीची आम्ही स्थापना करून जे सा सण साजरा करतोय ते खरोखर अतुलनीय आहे. पण ते लोक त्याच्या घरी खाणं पिणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नॉनव्हेज सगळं असतं, पण तरी इथे कधीही ते ना खाऊन येणार नाही. हे वैशिष्ट्य आहे या मंडळाचं. बाकी त्यांना सांगणार नाही जास्त. आणि मी स्थापना केली एकोणीसशे त्र्याऐंशीला, तर आजपर्यंत मी नॉट आउट आहे, त्र्याऐंशी वर्षाचा असून आणि चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
देखिए, आप बोलो.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
बोलो.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. सिद्धिविनायक मोरया.